नमस्कार, व्ही ए जे Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाची लिपिक, शिपाई, चालक, स्टेनो अशा वेगवेगळ्या पदांसाठी एक मोठी जाहिरात प्रसिद्ध झाली आणि फॉर्म भरायला आठ डिसेंबरला ती जाहिरात आली आणि फॉर्म भरायलासुद्धा सुरुवात झाली पंधरा जानेवारीपासून आणि सॉरी पंधरा डिसेंबरपासून आणि पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ही फॉर्म भरण्याची म्हणजे आजचीच शेवटची तारीख होती. परंतु आज वेबसाईट चालतच नाही, कालसुद्धा वेबसाईट व्यवस्थित चालत नव्हती. मग आता त्यांनी काय केलेलं आहे की फॉर्म भरण्यासाठी मुदत वाढ दिलेली आहे आणि ऑफिशियली परिपत्रकच काढून त्यांनी फॉर्म भरण्याची नवीन तारीख सांगितलेली आहे, कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे किंवा आता अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे, ती सगळी माहिती त्यांनी त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि आपलं व्ही ए जे Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला High Court recorded video course घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि High Court recorded video course विकत घ्या. फक्त पाचशे प्लस जी एस टी इतक्या कमी फीमध्ये हा कोर्स उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा की बॉम्बे हायकोर्टचे जे रजिस्ट्रार आहेत पर्सनल विभागाचे एम एस कुलकर्णी यांनी आज म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. बाय ऑर्डर असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. आता नोटीस काय, त्या नोटिशीमध्ये High Court app Appellate Side Bombay. पुढे पहा, ॲडव्हर्टाइजमेंट डेटेड आठ बारा दोन हजार पंचवीस for the post of stenographer higher grade, stenographer lower grade, clerk, staff car driver, peon, हमाल, फराश on the establishment of the High Court of Judi Judicature at Bombay, principal seat at Bombay and its benches at Nagpur and Aurangabad. म्हणजे ती जाहिरात प्रसिद्ध झाली त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्याच्या पुढचं महत्त्वाचं आहे, विथ रेफरन्स टू अबोव्ह, म्हणजे वर जी जाहिरात आलेली आहे आठ डि डिसेंबरला, it is hereby informed that the last date for submission of online application form for the concerned recruitment process has been extended up to six January two thousand twenty six till five P M. म्हणजे काय, फॉर्म भरण्याची जी मुदत आज संपणार होती ती वाढवण्यात आलेली आहे, एक्सटेंड करण्यात आलेली आहे आणि आता सहा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत म्हणजे उद्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज करता येतील. म्हणजे फॉर्म भरण्याची मुदत आता सहा जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. फक्त एका दिवसाची मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे. आता पाहूयात एका दिवसात काय होतं ते, परंतु आता परत ते मुदतवाढ देतील माहीत नाही, ते उद्याच कळेल आपल्याला. पण सध्या तरी किंवा तुर्तास तरी त्यांनी फक्त एका दिवसाची एका दिवसासाठी फॉर्म भरण्याची मुदतवाढ दिलेली आहे. तर ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी भरून घ्या. उद्या म्हणजे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज करता येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे अकॅडमी हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.